नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. 365 दिवस 365 स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आपण सगळेच फिरायला जातो, तर फिरायला आपण नक्की कुठे जातो? वेगवेगळ्या रिसॉर्ट्सवर, हॉटेल्सवर किंवा वेगवेगळ्या ठिकाणी. तर आजचे जे आपले गेस्ट आहेत त्यांनी एक खूप सुंदर रिसॉर्ट बांधलेलं आहे, ते फॉरेस्ट रिलेटेड आहे. आपल्यासोबत आहेत मोरान फार्मचे समीर अधिकारी सर. अधिक माहिती आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार. आमचा असा जीवन प्रवास वगैरे असं काही झालेलं नाही अजून, फार यंग होतो आम्ही. आणि आमची जर्नी खूप छान आहे. काही दिवसांपूर्वी आम्ही आमच्या शेतावर आलो, पण आमचा जन्म आणि शिक्षण हे मुंबईतलं. आमचे वडील शिक्षक होते मुंबई महानगरपालिकेमध्ये आणि आम्ही इंजिनिअरिंग आणि MBA पर्यंत शिक्षण आम्ही मुंबईमध्ये घेतलं. त्याच्यानंतर आम्ही जॉब केले वेगवेगळे. मी सेल्समध्ये होतो, नंतर प्रोडक्शनमध्ये होतो, त्याच्यानंतर प्रोजेक्ट सेल्समध्ये होतो. अशी वेगवेगळी कामं करत करत आम्ही आमचा business सुरू केला 2009 मध्ये. आणि त्यानंतर business आमचा इंडस्ट्रियल ऑटोमेशन आणि व्हेकल ट्रॅकिंग सिस्टम्स याच्यामध्ये होता आणि business चालू होता मुंबईमध्ये. आमचं ऑफिस आहे मुलुंडमध्ये, अधिकारी इंजिनिअरिंग म्हणून आमची फर्म आहे. आणि त्यानंतर आम्ही 2015 पासून आमच्या शेतावर यायला सुरुवात केली, आठवड्यातून एकदा, म्हणजे दर मंगळवारी मी आणि माझा जुळा भाऊ असे दोघे आमच्या शेतावर यायला सुरुवात केली. आयडिया त्याच्या मागे अशी होती की आमचं जे काही अन्न येत आहे ताटातलं, आमच्या फॅमिलीजचं, ते सगळं तिथून यावं नैसर्गिक पद्धतीने, कोणत्याही रासायनिक खतांशिवाय आणि औषधांशिवाय असं अन्न आमचं यावं म्हणून आम्ही आठवड्यातून एकदा इथे यायला सुरुवात केली आमच्या शेतावर. आणि शेतावर आम्ही फूड फॉरेस्ट डेव्हलप करायला सुरुवात केली. त्याआधी आमच्या वडिलांनी इथे आंब्याची बाग तयार केली होती. 2000 पासून त्यांनी झाडं लावली होती बरीचशी आणि ते बघत होते त्याच्यानंतर रिटायर झाल्यानंतर. आणि आम्ही 2016 पासून इथे यायला सुरुवात केली आणि आज जवळजवळ 60-70% आमचं अन्न, इन्क्लुडिंग इथे येणारे जे गेस्ट्स आहेत त्या सगळ्यांचं अन्न आम्ही अत्यंत नैसर्गिक पद्धतीने आणि पौष्टिक रुचकर असं मराठी ट्रॅडिशनल पद्धतीचं अन्न आम्ही इथे सर्व करतोय. आणि त्यासोबत निसर्गाच्या जास्तीत जास्त जवळ राहण्याचा अनुभव त्यांना आम्ही देतोय आमच्या मोरान फार्म्स थ्रू.
एक शब्द वापरलात फूड फॉरेस्ट, तर फूड फॉरेस्ट म्हणजे नक्की काय? हा जो कॉन्सेप्ट आहे ह्याच्याबद्दल थोडं सांगा.
नक्की. फूड फॉरेस्ट ही एक कल्पना अशी आहे की आपलं जे काही अन्न आपण पिकवतो, आता बरीचशी आपली जी शेती आहे सध्या इंडस्ट्रियल पद्धतीची, जी आपण ग्रीन रिव्होल्युशन पासून करतोय, म्हणजे हरित क्रांतीपासून आपण ही जी शेतीची पद्धती अवलंबतोय, त्याच्यामध्ये खूप रासायनिक खतं आणि औषधं वापरली जातात आणि एका शेतामध्ये एका वेळी एकच पीक जनरली घेतलं जातं, त्याला म्हणतात मोनोक्रॉपिंग. तर ह्याचे बरेच तोटे आहेत, जेणेकरून त्याच्यावर जमिनीचं किंवा निसर्गाची जैवविविधतेची खूप हानी होते आणि आपल्याला पौष्टिक अन्न मिळत नाही. तर ह्याच्यावर पर्याय म्हणून आता जो पर्याय हळूहळू पुढे येतोय तो म्हणजे जंगल शेती, म्हणजे जंगलाच्या पद्धतीने केलेली शेती. आता ह्यामध्ये काय होतं, जंगल एका वेगळ्या पद्धतीत वाढत असतं, त्याच्यामध्ये वेगवेगळे 7 थर असतात, ग्राउंड कव्हर्स असतात, हर्ब्स असतात, श्रब्स असतात, छोटी झाडं, मोठी झाडं, वेली आणि कंद, असेच ते 7 थर असतात. ह्या 7 थरांमध्ये जास्तीत जास्त ऊन गोळा केलं जातं. ते ऊन जे गोळा होतं ते बेसिकली आपलं अन्न असतं, कारण कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर ह्या दोघांचं सूर्यप्रकाशात झाडं कार्बोहायड्रेटमध्ये रूपांतर करतात. आता हे झालं नॉर्मल जंगलाचं. जंगलामध्ये एक अडचण असते की जंगलामध्ये आज आपण गेलो तर सगळी झाडं, पानं, फुलं किंवा फळं आपण खाऊ शकत नाही, कारण प्रत्येक झाडाने आपल्या स्वसंरक्षणासाठी काही त्याच्यामध्ये योजना केलेली असते, काही केमिकल्स केलेली असतात, काही अँटी न्यूट्रिएंट्स तयार केलेली असतात. मग पण आपल्या एवढ्या वर्षाच्या अनुभवाने आपल्याला आता एवढं माहिती आहे की कोणती पानांची आपण भाजी करू शकतो, कोणती पानं आपण खाऊ शकतो, कोणती फळं आपण खाऊ शकतो, कोणती फुलं आपण खाऊ शकतो, कोणते कंद आपण शिजवू शकतो. मग हे जे जंगलातले जे 7 थर आहेत ते आपण एडिबल झाडांनी रिप्लेस करायची, जी आपल्याला खाता येतील. म्हणजे उदाहरणार्थ जंगलामध्ये जर वड असेल किंवा पिंपळ असेल तर आपल्या इथे आपण आंबा किंवा चिकू किंवा नारळ अशा पद्धतीची झाडं लावायची. अशा पद्धतीने सगळेच्या सगळे 7 थर वेगवेगळ्या खाद्य वनस्पतीने रिप्लेस करायचे, म्हणजे खाद्य जंगल तयार होईल. ही कल्पना आहे फूड फॉरेस्टची. आता जंगलातल्या प्रमाणेच इथेही कोणीही जंगलात नांगरणी जसं आपण कोणी करायला जात नाही किंवा कोणतेही फर्टिलायझर लागत नाही, जैवविविधता असते, त्यामुळे पेस्ट कंट्रोल सुद्धा करायची गरज नसते. हे सगळं नैसर्गिक जैव साखळी तयार झाल्यामुळे कंट्रोल होत असतं. तर तसंच आपल्या फूड फॉरेस्टमध्ये सुद्धा हे आपण करतो.
सर, तुम्ही मगाशी सांगितलं की तुमचं इथे इंजिनिअरिंग फर्म होतं मुंबईमध्ये, पण मुंबई सोडून तुम्हाला गावाकडे जायचं का वाटलं आणि पूर्ण business आता तुम्ही तिथे शिफ्ट केला आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मुंबईतला business आमचा 2009 पासून सुरू झाला आणि 2015-16 पर्यंत आम्ही इंडस्ट्रियल ऑटोमेशन करत होतो आणि सॉफ्टवेअर, व्हेकल ट्रॅकिंग सिस्टम्स वगैरे करत होतो. आणि ते करत असताना एक पुस्तक आमच्या वाचनात आलं, त्याचं नाव होतं नेव्हर वर्क अगेन. फार इंटरेस्टिंग छोटंसं पुस्तक आहे. त्याच्यामध्ये एक कॉन्सेप्ट त्यांनी अशी सांगितली आहे की म्हणजे आपण तिथे इन्व्हॉल्व न होता, म्हणजे आपल्या business मध्ये न अडकता आपण वेगवेगळे अनेक business कशा पद्धतीने चांगले चालू करू शकतो आणि प्रोसेसेस कशा वेगवेगळ्या सेट करू शकतो. तर हे जेव्हा आम्हाला कळलं तेव्हा आमच्या लक्षात आलं की आपण 10 ते 6 असं कंपल्शन जे आपल्या स्वतःवर लागून घेतलं होतं की ऑफिसमध्ये बसायचंच, आपण business आहोत तर स्टाफ आपल्याशिवाय कसा बसणार, तर त्यामुळे आपण कंपल्सरी काम असो वा नसो आपण तिथे ऑफिसमध्ये बसून राहायचं, हे आमच्या डोक्यातून निघालं, तो ब्लॉकेज निघाला. आणि मग जेवढं काम होतं ते तिथपर्यंतच आम्ही ऑफिसमध्ये थांबायला लागलो की जेवढं काम झालं की आपलं जेव्हा केव्हा वेळ असेल तेव्हा काम करायचं आणि निघून जायचं. पण त्यामुळे भरपूर मोकळा वेळ आम्हाला मिळायला लागला की इतर ठिकाणी इतर विचार करायला, इतर पुस्तकं वाचायला, स्वतःला अपग्रेड करायला हा वेळ मिळायला लागला. तर जेव्हा हा वेळ मिळाला तेव्हा पहिलं आमच्या डोक्यात आलं की आपण अन्न आपलं, कारण जे काही आपण मेहनत करतोय, जी पैसे कमवतोय किंवा ज्यासाठी आपण business करतोय, सगळ्या गोष्टी करतोय, हे आपल्याला आपल्या कुटुंबाला चांगलं अन्न मिळावं, पोट भरण्यासाठी आपण सगळं करत असतो, पोटापाण्याचे उद्योग. पण तेच आम्हाला लक्षात आलं की आमच्या शहरांमध्ये ज्या भाजीपाला येतात त्याच्यामध्ये आम्हाला पौष्टिक मिळत नाहीये. त्या जोडीला रासायनिक खतं, औषधं ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आहारात येत आहेत, ते काही चांगलं नाहीये. मग आणि त्या जोडीला इथे आमचं शेतही होतच. मग आम्ही विचार केला की आपलं अन्न आपण स्वतःच स्वतः कसं पिकवू शकतो. आणि आमचा जो मोकळा वेळ होता त्या मोकळ्या वेळातला आम्हाला फायदा करून घेता आला आणि म्हणून आम्ही आठवड्यातून एकदा इथे यायला लागलो. आणि हळूहळू आमची जी काही कामं होती आमच्या इंडस्ट्रियल ऑटोमेशन आणि सॉफ्टवेअरच्या business मधली, ही आमच्या स्टाफला डेलिगेट करायला लागलो हळूहळू. सेल्स पासून, परचेस पासून, वेगवेगळं अकाउंटिंग असेल, त्या सगळ्या गोष्टी, जी कामं ज्यांना आमची नितांत आवश्यकता नव्हती ती सगळी लोकं करू शकत होती, अशी कामं आम्ही डेलिगेट करायला सुरुवात केली आणि त्याच्यातून आम्ही फ्री झालो. याचा फायदा आम्हाला असा झाला की जेव्हा लॉकडाऊन आलं 2020 मध्ये, तर त्या लॉकडाऊनच्याच आधी आम्ही पूर्णपणे फ्री झालो होतो आणि आमचा स्टाफ जवळजवळ घरातून त्यांच्या काम करायला सुरुवात झाला होता. म्हणजे जेव्हा इतर लोकांनी लॉकडाऊन अनाऊन्स केला त्याच्या काही महिने आधीच आमची सगळा स्टाफ त्यांच्या त्यांच्या घरातून कामं करायला सुरुवात केली होती आणि सीमलेस प्रोसेस होत गेली होती. आणि मग ते आम्हाला शेतावरून मॅनेज करणं सुद्धा सोपं झालं.
तर तुमच्या फार्मचं खूप सुंदर नाव तुम्ही ठेवलंय मोहरान, फील the forest, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मोहरान हे दोन मराठी शब्दांपासून बनले, एक मोह आणि रान. म्हणजे त्याचं जर एका वाक्यात सांगायचं तर मोहाचं मोहात पडावं असं रान असं त्याचा अर्थ आहे. आणि मोह काय, तर हे आपला भारताचा हा मोह हा कल्पवृक्ष आहे खरं तर. आणि ही मोहाच्या झाडाबद्दल आपल्याला फार माहिती नसते, फक्त मोहाच्या फुलांपासून दारू बनवतात एवढंच फक्त आपल्याला माहिती असतं. पण त्या व्यतिरिक्त खरोखर अक्षरशः करोडो लोक ह्या मोहाच्या झाडामुळे आपले जगलेले आहेत आणि त्यांचं लाईव्हलीहूड आजही लाखो लोकांना मोहाच्या झाडामुळे मिळतंय. मोहाची पानं, फुलं, फळं, बिया, खोड, साल ह्या सगळ्यांचे वेगवेगळे उपयोग आहेत आणि एकूण एक गोष्ट उपयोगी होते. पण आपलं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे मोहाच्या झाडाकडे. आणि सुदैवाने आमच्या शेतावर आणि आमच्या शहापूर या भागामध्ये मोह प्रचंड आहे आणि आम्ही ह्याचे सगळे उपयोग पारंपरिक पद्धतीने करत आलेलो आहोत, पारंपरिकरित्या करत आलेलो आहोत. मग ह्या मोहाचं महत्व आमच्या आहारात आहे, आम्हाला माहिती आहे आणि हे सगळ्यांना माहीत व्हावं, त्यामुळे मोह पहिला आहे ह्याच्यामध्ये आमच्या मोहरानात. आणि रान हे जे आलंय ते फूड फॉरेस्ट मधून आलंय. मोहाचं फूड फॉरेस्ट ही आपण जी मगाशी कॉन्सेप्ट पाहिली त्याच्यावरून मोहरान असं हे नाव बनलंय. आणि जी टॅगलाईन आहे आमची फील the forest, तर ती असं आहे की इथे आल्यानंतर आम्ही सस्टेनेबल कॉटेजेस बांधलेले आहेत, माती चुना वगैरे वापरून, इथले लोकल गोष्टी, बांबू, इथली लाकूड हे सगळं वापरून बनवलेली आम्ही कौलारू घरं आहेत. ह्या घरांमध्ये राहण्याने आणि इथलं नैसर्गिक अन्न, इथलं वातावरण, इथल्या ऍक्टिव्हिटीज ह्या सगळ्या अशा आहेत की जेणेकरून तुम्ही निसर्गाच्या, जंगलाच्या जास्तीत जास्त जवळ जाता आणि जल, जंगल, जमीन याच्याशी जोडले जाता, हे आहे. म्हणून ही फील the forest ही आमची टॅगलाईन.
जेव्हा विविध हॉटेल्समध्ये जातो किंवा रिसॉर्ट्समध्ये जातो तर तिथे आपल्याला स्विमिंग पूल किंवा इतर ॲक्टिव्हिटीज बघायला मिळतात. तर मोहरानमध्ये आपल्याला काय विविध ॲक्टिव्हिटीज आपण आपल्या ग्राहकांना देतोय?
मोहरानात आमच्या सगळ्यात महत्वाची ऍक्टिव्हिटी आहे जी आम्ही नेहमी आमच्या वेबसाईटवरही लिहिली आणि आम्ही नेहमी येणाऱ्या आमच्या कॉल्सना, पर्यटकांनाही आम्ही सांगतो की सगळ्यात मोठी ऍक्टिव्हिटी मोहरांमध्ये आहे ती म्हणजे getting rid of activities mindset. आपण शहरामध्ये असतो, वेगवेगळ्या रिसॉर्टवर जातो किंवा पर्यटन स्थळांकडे जातो, त्यावेळेला आपल्या डोक्यात एक लिस्ट असतं, अरे हे करायचंय, हे करायचंय, हे करायचंय, हे पाहायचंय, हे पाहायचंय, हे पाहायचंय, तसं टिक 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 करावीशी आपली मानसिकता असते. तर आम्ही म्हणतो की मोहरांमध्ये सगळ्यात महत्वाची ऍक्टिव्हिटी ही आहे की तुम्ही ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज मधून बाहेर पडा, शांत व्हा, इथल्या जंगलाशी, इथल्या निसर्गाशी, इथल्या माणसाशी, इथल्या वातावरणाशी, इथल्या पशुपक्ष्यांशी, प्राण्यांशी, कीटकांशी तुम्ही आधी शांतपणे त्यांच्याशी कनेक्ट व्हा आणि त्याच्यानंतर तुम्ही एकदा त्या मेंटल ब्लॉकमधून बाहेर आलात की त्याच्यानंतर हे सगळं अनुभवा वेगवेगळ्या दृष्टीने. आता त्यासाठी वेगवेगळी ऍक्टिव्हिटीज इथे खूप महत्वाच्या आहेत. त्यातली सगळ्यात महत्वाची म्हणजे फार्म टूर. आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे फार्म टूर्स मोहरांमध्ये घेतो की फूड फॉरेस्ट म्हणजे काय, त्याचं आपल्या जगण्याशी, आपल्या अन्नाशी, आपल्या आरोग्याशी संबंध काय आणि तो कशा पद्धतीने आपलं चांगलं अन्न आपल्याला मिळू शकतं, हे फार्म टूर असतात. त्याच्यानंतर प्लांट्स ॲप्रिसिएशन म्हणजे वेगवेगळ्या झाडांचं ॲप्रिसिएशन कसं करावं, त्यांनी काय केलंय, त्यांच्यामध्ये काय वैशिष्ट्य आहे ते आहे. त्याच्यानंतर इथे रानभाज्या प्रचंड उगवतात, वर्षभरात 70-80 रानभाज्या आम्ही खातो, तर त्या रानभाज्यांची माहिती, असे वेगवेगळे फार्म टूर्स आम्ही घेतो. त्याच्यानंतर इथे कयाकिंग आहे, नॅचरल स्ट्रीम आहे आमच्या शेताला लागून, तर तिथे वर्षभर आम्हाला कयाकिंग करता येते. त्यानंतर बाजूलाच नदी आहे, तर त्या नदीवर आम्ही पोहायला घेऊन जातो. म्हणजे स्विमिंग पूलवर पोहण्याचा अनुभव बरेच जण घेतात, बऱ्याच ठिकाणी असतो आणि तो वेगळा आहे. पण त्या कंपॅरिझनमध्ये जेव्हा आपण मोठ्या जलाशयामध्ये नदीमध्ये पोहतो, ते पण सेफ एन्व्हायरमेंटमध्ये, आम्ही लाईफ जॅकेट्स वगैरे प्रोव्हाइड करतो, तो एक अत्युत्तम अनुभव असतो. म्हणजे तो त्याचं कंपॅरिझन इतर अनुभवांशी करता येणार नाही. त्या जोडीला मग सायकलिंग आहे, इंडोर आउटडोअर गेम्स आहेत बरेच, पुस्तकं आहेत आमच्याकडे, भरपूर पुस्तकं आम्ही प्रत्येक ठिकाणी ठेवले, जागोजाग कॉटेजेसमध्ये, आमच्या कॉमन एरियाजमध्ये. हे सगळं तुम्ही करू शकता. फार्मिंग ऍक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट करू शकता. जेव्हा हार्वेस्टिंग सीझन असतो त्यामध्ये हार्वेस्ट करू शकता. सतत झाडं, वनस्पती, भाज्या काही ना काहीतरी आम्ही लावत असतो, त्याच्यामध्ये पर्यटक पार्टिसिपेट करू शकतात. तर अशा वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज मोहरांमध्ये आहेत.
सर, मोहरान फार्ममध्ये तुम्ही तिकडच्या गावकरी लोकांना रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्यात, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
आता हे जसजसं मोहरान आमचं उभं राहिलं, तर आधी सुरुवातीला आम्ही फूड फॉरेस्ट आमच्या साठी अन्न गोळा करत होतो. पण नंतर जसजसं आम्हाला लक्षात आलं की इथे लोकांना यायचंय आणि इथे बऱ्याचशा गोष्टी पाहायच्या, मग त्याच्यासाठी आम्हाला बांधकाम करावं लागलं. मग बांधकामासाठी आम्ही एक पथ्य पाळलं होतं की जे काही आम्ही करू ते सगळं आमच्या इथल्या जास्तीत जास्त स्थानिक लोकांकडून करून घ्यायचं. त्यामुळे हे सगळी जी बांधकामं आम्ही बांधली सस्टेनेबल पद्धतीची असो, आम्ही आधी इथल्या स्थानिक कारागिरांना आधी ट्रेन केलं आणि नंतर त्यांच्याकडून आम्ही ही सगळी बांधकामं करून घेतली. आणि साहित्यही जवळपास सगळं इथून आलेलं होतं. त्यामुळे तो एका पद्धतीने रोजगार. आणि आताही जेवढे कॉटेजेस आम्ही बांधत चाललोय, जेवढ्या जेवढ्या गोष्टी आम्ही इथे करत चाललोय, त्या सगळ्यांमुळे स्थानिक कार्यकर्त्यांना, स्थानिक कारागिरांना खूप रोजगार मिळालाय. आणि दुसरं म्हणजे इथे काम करायला येणारी लोक, म्हणजे आज 2018 पासून आम्ही जेव्हापासून इथे कन्स्ट्रक्शन सुरू केलंय, तर जवळजवळ 20-25 कुटुंबांना रोज आम्ही इथे रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. आणि लॉकडाऊनमध्येही त्यातला एकही माणूस कमी केलेला नव्हता आम्ही. आणि जेव्हा कन्स्ट्रक्शनची कामं बंद होती किंवा इतर कामं बंद होती, त्यावेळेला आम्ही फूड फॉरेस्टवर त्यांच्याकडून काम करून घेतलं, शेतीमध्ये भरपूर काम करून घेतलं आम्ही, आमची सॉईल डेव्हलप करण्यावर लक्ष दिलं. पण एकही कामगाराला आम्ही कोणालाही कमी केलं नाही कामावरून. त्यामुळे त्यांचाही विश्वास आमच्यावर आहे आणि चांगली टीम आमची आता बिल्ड झाली आहे.
सर, आज आपल्याला माहिती आहे की अनेक मुलांना गाव नसतं, लोकांकडे गाव नसतं किंवा अनेक मुलांना फार्मिंग ऍक्च्युली कशी होते हे माहिती नसतं. पुस्तकात तरी शिकवलं असतं की ऍग्रिकल्चर असं होतंय, की हे फार्म्स असे आहेत, पण प्रत्यक्षात त्यांनी पाहिलेलं नसतं. तर तुमच्याकडे स्कूल टूर्स देखील येतात का? तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो, भरपूर शाळा आमच्याकडे सतत येत असतात, वर्षभर वेगवेगळ्या ऋतूमध्ये येत असतात. म्हणजे भात लावणीसाठी म्हणा किंवा भात कापणीसाठी. आता काही एका शाळेची मुलं आमच्याकडे आलेली आहेत आजही, जी कॅम्पमध्ये राहत आहेत, टेंट्समध्ये राहत आहेत आणि ते मॅप रिडिंगचा अभ्यास इथे आमच्या शेतावर येऊन करतायत. तर हा अनुभव आहे. आता परवा एका मुंबईतल्या नामांकित शाळेची, त्रिधा शाळेची पेरेंट्स आणि मुलं अशी 54 जणांची टीम आमच्याकडे येते. ती सुद्धा कॅम्पिंगचा अनुभव घेण्यासाठी इथे येते. आणि त्या जोडीने मातीचं काम कसं करावं, मातीचं कन्स्ट्रक्शन, प्लास्टर, हे शिकण्यासाठी सुद्धा आमच्याकडे शाळेची मुलं येतात, शेती शिकण्यासाठी मुलं येतात आणि इन जनरल सुद्धा आमच्याकडे फॅमिलीज येतात. आणि त्यांचाही कल असा असतो की आपल्या मुलांना जास्तीत जास्त निसर्गाचा, झाडं लावण्याचा, अन्न कुठून येतं हे बघण्याचा अनुभव मिळावा, खरं कळावं की नक्की कारलं लागलंय ते कुठे लागतं. तर ह्या सगळ्यासाठी आमच्याकडे लोक येतात.
सर, आतापर्यंत तुमच्याकडे हजारो लोक येऊन गेले, तर असे काही उदाहरणं तुम्ही आमच्यासोबत शेअर करू शकाल का की ते तुमच्या स्मरणात राहिले?
भरपूर. <laughs> खरं तर आम्ही इंडेप्टेड आहोत आमच्या पर्यटकांना जे आमच्याकडे येऊन गेले. आणि असं होतंय की आम्हाला असा वारंवार अनुभव येतो की इथे पर्यटक म्हणून येतात गेस्ट आणि आमचे मित्र बनून, आमचे फॅमिली फ्रेंड बनून जातात. आणि वेगवेगळ्या क्षेत्रातले मोठमोठे आर्किटेक्ट्स असो, डॉक्टर्स असो. आता परवाच आमच्याकडे गॅस्ट्रो इंटेस्टिनल एक्सपर्ट आमच्याकडे येऊन गेले आणि ते पाहून गेले की हे जे तुम्ही काम करताय मायक्रोबवर, जीवाणूवर, सॉइलवर, हे किती महत्वाचं आहे हे सांगून गेले. एका आमच्या पर्यटकांचा आणि जे आता आमचे मित्र आहेत खास, त्यांचा अनुभव मी नक्कीच शेअर करेन. ते सुरुवातीला जेव्हा आम्ही मोहरान बनलं तेव्हा आम्ही Airbnb वर वगैरे रजिस्टर्ड नव्हतो, नुसतंच चालू होतं आमचं, आम्ही पण शिकत होतो, आम्हालाही फील्ड नवीन होती.
आणि एका फेसबुकवरचा एका मित्राचा व्हिडिओ बघून ते आमच्याकडे आले आणि त्यांची एक छोटासा डॉग होता, लॅब्राडॉर त्यांचा. तर त्यांनी खूप दंगा केला, सगळीकडे पाणी आहे त्याच्यामध्ये ते भरपूर खेळली त्यांची कुत्री वगैरे वगैरे, आणि खूप एक्सपिरियन्स त्यांना आवडला. तर त्यांनी एक प्रश्न विचारला की तुम्ही एवढं सगळं केलंय पण तुम्ही Airbnb का नाही आहात किंवा इतर वेबसाईटवर का नाही आहात? आम्ही म्हटलं आम्ही त्या प्रोसेसमध्ये आहोत, आम्ही शिकतोय आता हळूहळू, आम्ही त्याच्यामध्ये करतोय. ते म्हणाले मी तुम्हाला रिव्ह्यू देणार नाही, पण हे तुमचं जे रजिस्ट्रेशनचं काम आहे ते सगळं मी करून देईन. आणि मग त्यांनी आमच्याकडून सगळे डिटेल्स घेतले, फोटोज घेतले, वेबसाईटचा आमचा अभ्यास केला आणि त्याच्यानंतर आठवड्याभराच्या आत त्यांनी पूर्ण Airbnbचं सेटअप आम्हाला करून दिलं, इन्क्लुडिंग प्राइसिंग, मार्केटिंग, ते स्ट्रॅटेजी कशी ठेवायची, तिथे शब्द कसे ठेवायचे, हे सगळं त्यांनी आम्हाला दाखवून दिलं. आणि एवढंच नाही तर त्यावेळेला आम्हाला रात्री कधी कधी नेटवर्क नसायचं 10-10:30 नंतर किंवा जायचं कधी अचानक, तर ते आमच्या कस्टमर्सना रिप्लाय सुद्धा ते स्वतः त्यांच्या मोबाईलवरून करायचे, बऱ्याचदा आमच्यातर्फे निगोशिएट आमच्यातर्फे करायचे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की ते जवळजवळ 20-30 हजार घरं वर्षाला बांधणाऱ्या कंपनीचे ते CEO आहेत. आता एवढा बिझी माणूस असूनही त्यांनी निव्वळ आमच्या प्रेमाखातर आम्हाला एवढं सगळं करून दिलं. आजही कुठेही काहीही मदत लागली तर आम्ही त्यांना कधीही फोन करू शकतो. तर असे खूप चांगले आम्हाला मित्र ह्या पर्यटकामुळे मिळाले. दुसरे एक आमचे नाशिकचे मित्र आहेत. आम्हाला कोणत्याही क्षेत्रामध्ये कितीही अडचण आली, काहीही झालं तर आम्ही कधीही हक्काने रात्रीच्या कोणत्याही वेळी त्यांना फोन करू शकतो. आणि हे सगळे आमच्या इथे आलेल्या गेस्ट्समुळे आम्हाला मिळालेले आहे.
सर, जेव्हा आपण पर्यटनाला जातो तर सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा असतो तो म्हणजे खाण्याचा. आणि लोकं खाण्यासाठी बाहेर जातात किंवा छान त्यांना खायला विविध प्रकारचं खायला मिळावं त्याच्यासाठी लोकं फिरत असतात. तर तुमच्याकडे नक्की कोणत्या पदार्थ खाद्य संस्कृती आहे किंवा खाद्य आहे त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नक्कीच. आता अन्न हे खरं तर आमच्या इथलं मोरांचं वैशिष्ट्य आहे, इथे जे आम्ही फूड सर्व करतो. कारण मुळात आम्ही इथे आलो ते अन्नासाठी आणि पौष्टिक, हिरवं, ताजं अन्न हे कसं मिळेल यासाठी आम्ही शेतीवर पूर्ण काम करतोय आणि ते जे जे आम्ही शिकलोय ते आम्ही आमच्या जेवणामध्ये आणतो. त्यामुळे प्रत्येक जेवण हे dietary protein, dietary fat, dietary fibre, greens ह्या सगळ्या महत्त्वाच्या घटकांसोबत प्रोबायोटिक आणि प्रीबायोटिक हे घटक त्याच्यामध्ये असतील अशा पद्धतीने डिझाईन केलेलं असतं. आणि त्या जोडीने जवळजवळ सगळ्या 100% पालेभाज्या, 100% फळं ही सगळी आमच्या शेतामधली आम्ही सर्व करतो. त्यामुळे त्याच्यातलं नैसर्गिक गुण त्याच्यामध्ये आलेले असतात. आणि चव जी आहे, जी आपण आता मराठी खाद्य संस्कृती आपण हरवत चाललेलो आहोत, तर त्या चवीचं इथे आम्ही पूर्ण जेवण मराठी ट्रॅडिशनल, लोकल आणि सीझनल ह्या पद्धतीचं अन्न आम्ही इथे सर्व करतो. त्यामुळे इथली चव शक्यतो विसरत नाही. तुम्ही गुगलवर किंवा इतरही ठिकाणी पाहिलात तर सगळ्या रिव्ह्यूमध्ये महत्वाचा फॅक्टर हा असतो की इथलं जेवण.
आपण जेव्हा फिरायला जातो तेव्हा खास करून जे शहराची लोकं असतात त्यांना पुन्हा कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये राहायची इच्छा नसते. कुठेतरी ते सस्टेनेबल लिव्हिंग चा पर्याय शोधत असतात आणि तुमच्याकडे मला असं वाटतं की सस्टेनेबल आर्किटेक्चरवर तुम्ही फोकस केलाय, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
आम्ही जेव्हा इथे यायचं ठरवलं की तेव्हा आम्हाला असं वाटत होतं की आपण ह्या शहरातल्या कॉन्क्रीटच्या जंगलापासून दूर जाऊया आणि खऱ्या जंगलात येऊया. मग जेव्हा पर्यटकांसाठी आम्ही काही बांधायचं ठरवलं तर नॅचरली आमच्या डोक्यात आलं की हे जंगलाच्या किंवा निसर्गाच्या जास्तीत जास्त जवळ जाणारी घरं आपल्याला बांधायची. म्हणून आम्ही सस्टेनेबल आर्किटेक्चरचा वापर करून आमचे कॉटेजेस बांधले वेगवेगळ्या पद्धतीचे. हे आपण जे मागे पाहतोय ते ग्लोरी कॉटेज आहे, त्याच्याबरोबर आमचं स्ट्रीम व्ह्यू कॉटेज आहे आणि नंतर कॅम्पिंगमध्ये सुद्धा लोक येतात. पण ह्या सगळ्यांमध्ये आम्ही माती आणि चुना आणि बांबू आणि इतर स्थानिक मटेरियल ह्या सगळ्यांचा वापर करून ही घरं बांधलेली आहेत. पण त्याचबरोबर ह्यांच्यामध्ये आता जे आधुनिक फॅसिलिटी आपल्याला आवश्यक असतात, म्हणजे चांगले छान टॉयलेट बाथरूम्स विथ कमोड आणि ज्याच्या कम्फर्टची आपल्याला सवय आहे, ह्या कम्फर्टमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज न करता ही घरं बांधलेली आहेत. त्यामुळे निसर्गासोबत राहण्याच्या बरोबरीने आपल्याला जे आवश्यक कम्फर्ट्स आहेत ते सुद्धा देणारी ही घरं आम्ही बांधलेली आहेत.
सर, आपण इतका वेळ इतकं सुंदर सुंदर गोष्टी तुम्ही आम्हाला सांगताय आणि इतका छान तुम्ही आम्हाला उल्लेख करून सांगितलं की मोहरान फार्म्स नक्की काय, म्हणजे अक्षरशः त्याच्यात आमचा मोह अजून वाढलेला आहे ते बघण्यासाठी. तर हे नेमकं कुठे आहे आणि मुंबई, पुणे, नाशिक किंवा अशा सिटीजपासून ते जवळ आहे का, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो, हे मुंबई आणि नाशिकपासून आणि पुण्यापासूनही साधारण मध्यावर म्हणता येईल इतपत आहे. मुंबई आणि नाशिकपासून 2 तास लागतात मुंबईला इथपर्यंत मोहरांपर्यंत गाडीने यायला. आणि आसनगाव हे सगळ्यात जवळचं रेल्वे स्टेशन आहे, लोकल रेल्वे स्टेशन आहे, जिथून पिकअप ड्रॉप अरेंज करता येतं आणि अतिशय सोयीचं आहे. आतला इंटरनल रस्ते सुद्धा खूप छान आहेत मोहरांकडे येण्याचे आणि अगदी म्हणजे कुठेही एकही खड्डा नसलेले असे आश्चर्य करावे असे रस्ते एवढे चांगले आहेत आमच्याकडे. त्यामुळे इथे येण्याचं खूपच सोयीचं आहे तिन्ही शहरातल्या लोकांसाठी.
तर नेमकं पर्यटकांनी कोणत्या ऋतूमध्ये तिथे यायला हवं?
खरं तर आपल्याकडे 27 ऋतू आहेत, तर 27 वेगवेगळी नक्षत्र आहेत. ह्या 27 नक्षत्रांमध्ये निसर्ग वेगवेगळ्या पद्धतीने बदलत असतो. आम्ही नेहमी असं म्हणतो की तुम्ही वेगवेगळ्या ऋतूमध्ये या, वेगवेगळ्या नक्षत्रामध्ये वेगवेगळ्या भाज्या उपलब्ध असतात, त्यांचा आनंद घ्या. वेगवेगळं अँबियन्स असतो, वेगवेगळं वातावरण असतं, त्या सगळ्याचा अनुभव घ्या आणि कधीही या. पण ह्या सगळ्यांच्या जोडीलाच पाऊस हा इथला अतिशय सुंदर निसर्ग असतो, ज्याच्यामध्ये प्रचंड भरपूर धबधबे असतात, आजूबाजूला चांगलं पाणी खळाळतं, पूर्ण बेट बनतं हे मोराने हे पावसाळ्यामध्ये. तो अनुभव अतिशय, सगळीकडे हिरवगार असतं कोकण, तो अतिशय छान आहे.
त्याच्यानंतर हिवाळ्यामध्ये खूप छान थंडी पडते आणि पोपटी सारख्या अगदी युनिक रेसिपी ज्या फक्त हिवाळ्यात करता येतात त्या इथे हिवाळ्यामध्ये करता येतात. आणि उन्हाळ्यामध्ये प्रचंड वेगवेगळी नैसर्गिक देशी फळं आपल्याला खायला मिळतात. करवंद, जांभळांपासून आपण नावही ऐकली नाही तशी 30-32 प्रकारची फळं इथे उपलब्ध आहेत. त्यामुळे असा कुठलाच ऋतू नाही ज्या वेळेला इथे काहीतरी वेगळा अनुभव तुम्हाला मिळणार नाही असं. तर माझं असं नेहमी म्हणणं आहे की कोणत्याही ऋतूत या आणि वेगळा अनुभव इथे मिळेल तुम्हाला.
प्रश्न मला असा आहे की तिथे असलेली जैवविविधतेबद्दल थोडं सांगा.
नक्कीच. आता इथे जैवविविधता आम्ही जेव्हा इथे यायला सुरुवात केली 2016 मध्ये तेव्हा बहुत करून ही आंब्याची बाग होती आणि आम्ही आता जेव्हापासून हिला फूड फॉरेस्टमध्ये कन्वर्ट करायला सुरुवात केली की त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची जैवविविधता इथे वाढली आहे. आज जवळजवळ 400च्या वर व्हरायटीची झाडं, खाद्य झाडं इथे आता आहेत. जवळजवळ 60-70 प्रकारचे वेगवेगळे पक्षी आम्ही इथे आयडेंटिफाय केलेत, त्यांची लिस्टिंग आम्ही केलेली आहे. 30-32 प्रकारची फुलपाखरं इथे आयडेंटिफाय केली आहेत. 35 एक प्रकारची चतुर जे आहेत ड्रॅगन फ्लाईज ते आयडेंटिफाय केले. त्यातलं एक वैशिष्ट्य म्हणजे काही चतुर ह्यांचं अजून सायंटिफिक नावही लिहिलं गेलेलं नाही, आयडेंटिफाय केलेलं नाही, अशीही प्रजाती आम्हाला इथे मिळालेली आहेत. आणि त्या जोडीने मातीतली जैवविविधता सुद्धा प्रचंड वाढलेली आहे. आणि अशा सर्वांगाने इथली आम्हाला रोज अनुभव येतो की कशा पद्धतीने इथे प्रचंड जैवविविधता आता वाढते.
तर तुम्ही इतकं छान आम्हाला सांगितले, तर असं वाटतंय की कॉन्क्रीटच्या जंगलापासून ॲक्चुअल जंगलामध्ये जाऊन राहावं. नक्कीच हा अनुभव घ्यायला नक्कीच आवडेल आणि मी सर्व प्रेक्षकांना देखील विनंती करते, जर तुम्हाला असा अनुभव करायचा असेल तर नक्कीच मोहरान फार्म्सला व्हिजिट करा. सर, 365 दिवस 365 स्टोरीज या माझ्या सीरीजमध्ये तुम्ही सहभाग घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.